स्मॉल नेकलेसचा तुम्ही आधी माझा व्हिडिओ पाहिला असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असे सुंदर असे लॉंग नेकलेस पाहायला मिळतील. काश माझ्या लग्नात अशा डिझाईन्स असत्या. तेव्हा अशी फॅशन नव्हती. दोन हजार चौदा साली म्हणजे एवढ्या फॅशन नव्हत्या, तेव्हा रेग्युलर goldची फॅशन होती. आणि आता यूट्यूबमुळे किंवा इंस्टाग्राममुळे तुम्हाला अशा खूप छान छान डिझाईन्स पाहायला मिळतात. किती छान मस्त असं चा-, चांदवाले पॅटर्न आहे बघा. ज्यांच्याकडे झुमक्यांची डिझाईन किंवा टॉप्समध्ये जे, अ, टेम्पलमध्ये इयरिंग्स असतात ते असतील तर त्यांना वेगळं असं काहीतरी घेता येईल बघा. म्हणजे कितीही दाग-, दागिने असू देत बायकांकडे, त्यांना नेहमी काहीतरी वेगळी डिझाईन हवी असते, तर त्याच्यासाठी सुंदर आहे बघा. हे पण फार सुंदर आहे बघा, एकदम मस्त हेवीमध्ये. तर हा पूर्ण सेट जो आहे विथ इयरिंग्स हा साडेआठ तोळ्यांपर्यंत आहे. कसं वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ माझा स्किप न करता पूर्ण पहा. आजच्या व्हिडिओमध्ये टेम्पलमध्ये तुम्हाला लाईट वेट ते, अ, जास्त हेवीमध्ये लॉंगमध्ये नेकलेसेस पाहायला मिळतील, म्हणजे आपल्या बजेटनुसार आपण घेऊ शकतो. सुंदर डिझाईन्स आहे. मी मला कसा वाटतोय सेट मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा विदाऊट इयरिंग सत्तावीस ग्रॅमचा नेकलेस आहे, लॉंगमध्ये जातो.
बघा लाय एकदम म्हणजे लॉंगमधले लाईट वेट, म्हणजे सत्तावीस ग्रॅममध्ये तुम्ही घेऊ शकता बघा. म्हणजे तीन साडेतीन लाखांपर्यंत बसेल तुम्हाला असा.
बसेल. त्याचं पेंडंट पण चौकोनी पॅटर्नमध्ये आहे. काहींना गोल नको असतं, चौकोन हवं असतं, तर असं वेगळं.
वेगळ्या प्रकारचे पेंडंट मिळतील. हे बघा, हा पण फार छान आहे बघा.
हा लेअर मध्ये आहे, त्यात तो पण बत्तीस ग्रॅमचा आहे विदाऊट इयरिंग्स.
आणि एक, एक mangalsutra असेल आणि असा एक घातला ना की पूर्ण असं गळाभर नेकलेस असल्यासारखं वाटेल बघा. एकदम छान वाटतात, सुबक वाटतंय. आणि हे लाखेमध्ये नाही, हे पूर्ण goldमध्ये आहे बघा डिझाईन, मस्त डिझाईन आहे.
हा पण विथ इयरिंग्स बत्तीस ग्रॅमचा आहे.
ओके
कानातले पण सुंदर आहेत, म्हणजे जरी कानातले तुम्ही.
बघा, हा सव्वा तीन तोळ्यांपर्यंत हा असा सु-, सुंदर तुम्ही एक घेऊ शकता. छान सुबक डिझाईन आहे बघा, पेंडंट एकदम वेगळं आहे, मस्त.
हा एकोणचाळीस ग्रॅमचा आहे विथ इयरिंग्स. ह्याला हँगिंग कानातले आहेत, म्हणजे जर झुमका नको असेल, आता नवीन ट्रेंडिंग कानातले हवे असतील तर असे हँगिंग मध्ये छान वाटतात.
अच्छा, ओ छान, मस्त. हे पण सुंदर आहे बघा, एकदम युनिक पेंडंट आहे बघा, एकदम युनिक, खूप सुंदर वाटतात. हे काय वजनामध्ये आहेत?
हा चार तोळ्यांचा आहे विथ इयरिंग्स. ह्याला लेअर मध्ये पूर्ण डिझाईन्स येणार, मागे अशी एकच सिंगल पट्टी आणि कानातले सुद्धा हँगिंग मध्ये छान आहे.
हम्म. सुंदर सुंदर अशा डिझाईन्स आहेत बघा. तर तुम्ही एकदा पु ना गाडगीळ आणि सन्स या शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. इथे तुम्हाला अजून डिझाईन्स पाहायला मिळतील आणि खूप सुंदर कलेक्शन आहे. तुम्हाला एखादे, अ, कस्टमाइज करून हवे असेल तर ऑन ऑर्डर तुम्हाला ते पण करून दिलं जाईल. लॉंगमध्ये सुंदर असे नेकलेस आहेत बघा, एकदम सुंदर.
सुंदर असा बघा एक छोटा चोकर आहे आणि एक लॉंग मध्ये आहे. किती सुंदर दागिने आहेत बघा. हा, इतके सुंदर दागिने असल्यावर तुम्हाला तुमच्याकडे कितीही दागिने असले तरी नवीन दागिने घेण्याचा मोह होणार म्हणजे होणार. हे बघा, कारागिराचं कामच फार सुंदर आहे बघा, एकदम सुंदर. म्हणजे असं बकुळी हार म्हणतो ना त्या पॅटर्न मध्ये तीन लेअर मध्ये पूर्ण गळाभर अं, दागिने आहे बघा. असं स्टॅच्यूला घातलं ना तर आपल्याला एक अंदाज होतो आपल्याला कसं दिसेल. फार सुंदर आहे. तर हा आहे बघा एकाहत्तर ग्रॅम मध्ये, म्हणजे जवळजवळ सात तोळ्यांच्या वरती आहे थोडा. खूप सुंदर दागिना आहे हा पण बघा, एकदम मस्त. मध्ये छान असं लक्ष्मी आहे कमळामध्ये बसलेली आणि सुबक असं बघा चेन पॅटर्न मध्ये आहे, ज्याच्यावर मस्त छान असे लक्ष्मीचे कॉइन आहे. हा किती तोळ्यांमध्ये मॅडम?
हा आहे साधारणतः सात तोळ्यांचा आहे पण विथ इयरिंग सात तोळ्यांचा.
ओ वाव, मस्त डिझाईन आहे बघा, एकदम हटके. हा पण सुंदर आहे बघा, एकदम मोठा आहे पेंडंट. हा किती वजनामध्ये?
हा लेअरमध्ये आहे.
हां हां
हा जातो साधारणतः अकरा तोळ्यांपर्यंत विथ इयरिंग्स. म्हणजे झुमके येतात ह्याला, झुमके सुद्धा मोठे आहेत, म्हणजे वेगळे तुम्हाला घ्यायची गरजच नाहीये.
अच्छा, ओके. अकरा तोळ्यांमध्ये पण सुबक डिझाईन आहे बघा, एकदम मस्त, असं भारदस्त एकदम छान वाटतोय. हा पण बघा एकदम म्हणजे नाजूक आणि सुबक डिझाईन आहे, मस्त. त्याच्यावर कोयरी पॅटर्नची डिझाईन आहे
हा पण आठ तोळ्यापर्यंत आहे विथ इयरिंग्स.
विथ इयरिंग्स. अच्छा, आणि हा बघा, हा पण फार सुंदर आहे. हा मी घातला होता व्हिडिओच्या सुरुवातीला. कसा वाटतो मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही घालून बघितल्यावर तर तुम्हाला ते अजून सुबक आणि सुंदर वाटेल बघा, एकदम मस्त चांदपालीचे असे इयरिंग्स आहेत. अँटिकमध्ये पण काही पीसेस मी तुम्हाला दाखवते बघा, एकदम सुबक आणि एकदम सुंदर आहे बघा, एकदम मस्त. त्याला असे सरोस्कीचे डायमंड आहेत छोटे छोटे आणि कलरफुल आहे बघा, एकदम सुंदर. म्हणजे घागरा वगैरे असेल ना त्याच्यावर तर एकदम म्हणजे भारीच वाटणार आहे. हे बघा, हे मोतीमध्ये आपण एक छोटा सेट बघितला मागच्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये मी असं गळ्याजवळचा नेकलेस दाखवला होता छोटा अडीच एक तोळ्यांमध्ये. तर हे पण तसंच आहे बघा मीनाकारी वर्कमध्ये. ह्याची खूप फॅशन येते बघा. म्हणजे आप काय होतं माहिती का, आता सोन्याचा भाव इतका वाढलाय ना, पाच आणि सहा तोळ्याचं घेणं प्रत्येक वेळेला पॉसिबल नाही होतं. त्याच्यामध्ये असं अडीच तीन तोळ्यांमध्ये तुम्ही छान घेऊ शकता, ज्याच्यामध्ये मोतीचं वर्क आहे बघा. घालायला पण सुंदर आणि सुबक वाटतात.
तीन तोळ्यापर्यंत जातो हा विथ इयरिंग.
हा बघा, हा तीन तोळ्यापर्यंत आहे विथ इयरिंग्स. आणि हा एक चोकर दाखवलाय बघा मोत्यांमध्येच मॅडमनी. तर हा किती वजनामध्ये?
दीड ग्रॅमचा आहे हा.
हा फक्त दीड ग्रॅमचा आहे बघा. इथे हे ना सोन्यामध्ये बसवलेलं आहे, बाकीचे हे सगळे फॅन्सी मणी वगैरे आहेत.
ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर मिळतील. म्हणजे आता जसं की हा पिस्ता कलर आहे तर त्याच्यामध्ये डाळिंबी कलर मध्ये येतं, पिंकिश कलर मध्ये येतं, असे वेगवेगळे कलर.
हम्म, हम्म. अच्छा,
हे कमी वजनात दिसायला मोठी ज्वेलरी अशी ही ज्वेलरी आहे.
हां, अच्छा. आणि आपल्या बजेटमध्ये पण बसते.
हा,
काय घडणावळ आहे मोती ज्वेलरीला?
ह्याला मोतीला ज्वेलरीला साधारणतः पंचवीसशे रुपये पर ग्रॅम वगैरे मजुरी जाते.
ओके. हे पण सुंदर आहे बघा, एकदम मस्त मस्त, एकदम मस्त आहे.
हे काय वजनामध्ये लॉंगमध्ये?
हा लॉंग आहे साधारणतः आठ तोळ्यांचा आणि शॉर्ट आहे साडेतीन तोळ्यांचा.
लॉंग विथ इयरिंग्स वाला ना?
विथ इयरिंग्स आहे. लॉंगला कानातले आहेत, शॉर्टला नाही आहेत.
अच्छा,
म्हणजे हा प्रॉपर सेट जर शॉर्ट आणि लॉंग कोणाला हवा असेल तर त्यामध्ये पण मिळतो.
हे बघा, खूप सुंदर सेट्स वाटतात. खूप सुंदर मोत्यांमध्ये सेट आहे बघा, खूप सुंदर. हा तर फक्त दीडच ग्रॅमचा आहे, दीडच ग्रॅमचा. आणि हा एक लॉंगमध्ये आहे बघा, मस्त डिझाईन आहे की नाही, एकदम सुबक वाटते. मी त्याचे इयरिंग्स नाही घातले आता, पण एक तुम्हाला दाखवते बघा. म्हणजे आपण म्हणतो ना, येणाऱ्या नवीन latestdesigns का महत्त्वाच्या असतात, का दाखवल्या पाहिजेत चॅनलवर, तर त्याचं कारण हेच आहे की तुम्ही डिझाईन्स बघितल्या, त्या घातल्या की तुम्हाला त्या आवडतात आणि रेटमध्ये आपल्या बसल्या पाहिजे, आपल्या बजेटमध्ये बसल्या पाहिजे, बजेट फ्रेंडली डिझाईन्स पाहिजे. कसे वाटतात मोत्यांच्या डिझाईन्स, तुम्हाला आवडल्या का? टेम्पलमध्ये दाखवलेलं कलेक्शन तुम्हाला आवडलं का? मला कमेंटमध्ये सांगा आणि असंच तुमचं प्रेम राहू द्यात.